जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील बातमी मागची बातमी आपण आज पाहणार आहोत. एवढ्या दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंकडे सर्व देशाचं लक्ष होतं. मात्र मित्रांनो, आता दररोज हल्ली बरेच नेते चर्चेमध्ये येतात. हल्ली एकच नाव चर्चेमध्ये येत आहे, ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेंच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाल्याचं आपणाला माहीत आहे. आता महायुतीच्या सत्तेतून बाहेरचा रस्ता भाजप दाखवण्याची शक्यता नवनवे तर तिथपर्यंत पोहोचलेली आहे. उद्धव ठाकरेंशी केलेली बंडखोरी आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेंना पुरती महागात पडल्याचं यावरून तरी दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील शिंदेंच्या सेनेला सत्तेतून पाय उतार व्हावं लागतंय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय राज्यात? शिंदे सेनेला सर्वात मोठा झटका देण्यास उद्धव ठाकरे अखेर यशस्वी. फडणवीस यांनी साधलाय गेम. पुढच्या 2 मिनिटांमध्ये व्हिडिओ स्किप करू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातलं सत्य अखेर आले समोर. एका मोठ्या धक्क्याने एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांचे दिल्ली दौरे चालू आहेत आणि काल मात्र देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील नेते असणारे उदय सामंत यांनी दिल्ली दौरा केला. त्यांच्या चिंतेत आणखीनच भर झाल्याचं आपण पाहिले. सध्या नगरविकास मंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना पद फक्त नावाला राहिल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात दबक्या आवाजामध्ये एकनाथ शिंदे यांच्याविषयी सुरू झाली असून निधीत विकास कामे करायची असतील तर फाईल फडणवीस यांच्याकडेच द्यावी लागेल, अन्यथा तुमच्या फाईल वरती सही होणार नाही, अशी तंबीच जणू काही फडणवीस यांच्या विभागाने थेट आता नगरविकास मंत्र्यांना दिल्याचं समजतंय. फडणवीस ठरवतील काय करायचे, सही करायची की नाही. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्रीपद नावापुरते होते, आता नगरविकास मंत्री देखील पद देखील नावापुरतं झाल्याचं दिसतंय. सर्व अधिकार फडणवीस यांनी काढून घेण्याची चर्चा आणि ते सत्य झालं. अखेर सगळे अधिकार शिंदेंचे काढून घेण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठं यश आलंय. पडद्याच्या मागे ठाकरेंशी युती करण्याच्या भाजपच्या हालचाली, ठाकरेंच्या बड्या बड्या नेत्यांशी बोलणी चालू असतानाच इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे सगळे मार्ग बंद करण्यात फडणवीस यशस्वी ठरत असल्याची चर्चा अनेक राजकीय विश्लेषकांनी म्हटलं होतं की एकनाथ शिंदेंचं राजकीय आयुष्य पुढील काही महिन्यामध्ये धोक्यात येण्याची शक्यता बळावली आहे. ज्या दिवशी बंड झालं त्या दिवशी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने, त्यांच्या मंत्र्यांनी, एकनाथ शिंदेंनी पायावरती धोंडा मारून घेतला असल्याचं बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी आपलं मत राजकीय चॅनलवरती व्यक्त केलं होते.
जीवनात कुठल्याही प्रकारे पुढे जात असताना आपली रेषा पुढे करणं गरजेचं असतं. दुसऱ्याची रेषा पुसून पुढे जाणं कधीही धोक्याचं किंवा तशा पुढे जाण्याला कधीही अर्थ नसतो, असं सध्या नियतीचा खेळ सांगतो. दुसऱ्याच्या पायात पाय घालून त्याला पाडून पुढे जाण्याला कधीच अर्थ नसतो, हे देखील महाराष्ट्राने नव्हे नव्हे तर जगाची रीत आपण पाहिली आहे. शिवसेनेचा इतिहास जर आपण पाहिला गेला, ज्या ज्या लोकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली त्यांना त्यांना आपलं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करावं लागलंय, हा देखील आपण इतिहास पाहिलाय. एकनाथ शिंदेंची सुरत मार्गे गुवाहाटीची सहल हीच त्यांच्या पराभवाची पहिली पायरी होती, हे आता जवळजवळ सत्य ठरत चाललंय. राजकीय विश्लेषकांना अचूक अंदाज वर्तवला होता की एकनाथ शिंदेचे राजकीय आयुष्य सीमित काळासाठी राहील, लवकरच सत्तेतून पायउतार व्हावे लागेल, हे गेल्या 2 वर्षापासून राजकीय भविष्यकार सांगत होते. अखेर फडणवीस यांनी त्या प्रकारे अतिशय मोठा अचूक राजकीय गेम करण्यात यशस्वी झाल्याचं चित्र निर्माण झालंय. बंडखोरी करताना एकनाथ शिंदे यांनी फडणवीस यांचा पूर्ण अभ्यास केला नसावा. फडणवीसांच्या जाळ्यात ते बरोबर अडकलेत. आता कुठेतरी त्यांना बाहेर निघण्याच्या हालचाली त्या करतायत. माणसाला अति आत्मविश्वास असूनही तो आला की आपली अधोगती होते, हे सत्य ते ओळखण्यात अयशस्वी झाल्याचं चित्र आता यावरून स्पष्ट होतंय. अजितदादा निधी देत नाहीत, आमदारांच्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, व्हिडिओ बाहेर येत आहेत. हे व्हिडिओ विरोधी पक्षांना कोण देत असेल याचा विचार एकनाथ शिंदेंची शिवसेना करत असेल, परंतु भाजप सगळे हे करते ही आतली बातमी मात्र त्यांच्यापर्यंत उशिरा पोहोचते. अतिघाईने स्वार्थासाठी घेतलेले निर्णय मोठ्या स्वरूपात अंगलट येतात हे निश्चित आहे. मग मुंबई महानगरपालिकेत मुंबई भाजपने एकटा लढा असा आदेश शिंदेंना दिल्याचं त्यांनी बोललं जात आहे. मग चारही बाजूने सध्या बंदिस्त असणारे एकनाथ शिंदे यांची कोंडी झाली असून एकीकडे फडणवीस, एकीकडे ओरिजिनल शिवसेना, ठाकरेंचे दरवाजे देखील बंद झाले आहेत. तिकडे त्यांची सेना आता फिरकू देखील शकत नाही. ते महायुती सरकारमध्ये राहतील की नाही आता येणारा काळच नक्की ठरवेल. परंतु शिंदेच्या शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदेच्या अडचणीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 2 महिन्यामध्ये भरपूर अडचणी आणून ठेवल्याचं आता तरी लक्षात येत आहे. या सगळ्या गोष्टी पाहता उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांनी चांगलाच गेम केला असून राजकीय आयुष्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील हे आता जवळजवळ निश्चित होऊ लागलंय. ठाकरे तर ठाकरे आहेत, त्यांचे कोणाचंही दुमत नाही, ठाकरे कोणीच होऊ शकत नाही, हा बाणा महाराष्ट्रात राजकीय विश्लेषकांनी म्हटला होता. अखेर तो खरा ठरतोय. ठाकरेंच्या शिवसेनेचं पक्षप्रमुख पद आपल्याला झेपणार नाही, खूप राजकीय नेत्यांनी सांगितलं होतं, अखेर ते खरं ठरतंय. मित्रांनो, आगामी काळात राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना सत्तेतून बाहेर झाल्यास आपण नवल वाटू देऊ नका. तशा प्रकारच्या पडद्यामागे हालचाली घडतायत, यावरती आपलं मत काय, प्रतिक्रिया द्या.